आज गाड़ी तेरा भाई चलाएगा.
हाँ, तुम ना शाम को इधर ही आओ, हम इधर ही सोता है.
Okay, yes yes.
Okay okay, अजून बोल काहीतरी English.
No English.
No English, Marathi medium, I can understand.
Yes yes.
बा माझं ध्यान होतं.
वावीची बोटी.
लागते लसना ना, गद्दारी गद्दारी कर बे. हे बा, एक एकटाच जेवायला चांगला आवरा आवरा ऊत आहे, तरी पण बघ काल ते टेकू लावले बघ दोन.
सगळ्यात पहिले जावं बघ.
इ- इ- याला बोलतात इंडियन जुगाड. लाईफ बना तू. मामा मामा आमची बॅकबोन. आपली रॉयल एंट्री होती का नाही? मग हे बघा कोणता कोणती चाललो इकडं.
नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Tejas Panje. आजचा नवीन ब्लॉग सुरुवात करतो. हे बघा श्रवण, आता आम्ही मुन्नारमध्ये आहोत. मुन्नारमधून आपल्याला कोचीला जायचं आहे. आपल्याला निघायचं होतं सात वाजता खाली जायचं आहे.
स्टँड मारतोय.
नाही नाही, आता वाजलेत पावणे सात वाजले. आमची तयारी ऑलमोस्ट झाली आहे. हे बघा बॅग वगैरे भरले मी पूर्ण. आमचे दोन मेंबर आजूबाजूच्या रूममध्ये गेलेत आंघोळ करायला. सो वातावरण बघा कसं समोरचं वातावरण एक नंबर आहे. कालपेक्षा आज खूप छान दिसतोय बऱ्यापैकी. हा क्लिअर, एकदम क्लिअर, एकदम क्लिअर आहे. हे बघ, हे माणूस आहे माझा.
Good morning guys.
Good morning. हो
धावलो अंग मोकळा झाला.
बरं, काला वाढणार कसा आज गोरा दिसतोय. अंग धुले म्हणून. किती दिवसांचे अंग धुला सांग मामा?
चार दिवसाच्या.
चार दिवसांचे. बघा निर्लज्ज माणसारखं सांगतोय. हे आमचे भाऊ आहेत.
Good morning guys.
Good morning. चला आता नाश्ता करायला जाऊ आपण खाली. बॅग वगैरे करायचं आपल्याला. का आमचं मंडळ सगळं जमलं अख्खा आता खाली. ए आता आम्ही नाश्ता करायला जातोय. बॅगा राहते बाहेरच आमचे. आम्ही इथे हजर आहे, पण आमचा ड्रायव्हर हजर नाही. चलो
ड्रायव्हर साहब अंदर बैठे.
ड्रायव्हर साहेब अंदर आहे का? चलो फिर नाश्ता करते. चलो चलो चलो. हे बघा इडली सारखं काहीतरी आहे, सांबर घेतलं मी. आपला कलिंगर.
एव्हरीवन गुड मॉर्निंग. आता आम्ही मुन्नारला होतो. मुन्नारमधून निघतो आम्ही कोचीनला. तर गुड मॉर्निंग एव्हरीवन. गणपती बाप्पा.
मोरया. पहिला विकेट पडलाय आमचा. आता इथे एक वॉटरफॉल आहे, तो बघा चालू आहे आपल्याला. त्या कोणता वॉटरफॉल सांगला?
अटर बिल्ली.
अटर बिल्ली. <laughs> स्वतः नाव ठेवला आणि अटर बिल्ली. चला बघू आता वॉटरफॉल. वॉटरफॉल
धबा धबधबा.
हा बघा धबधबा. ए दुर्गेश
कुठं तुझे आहे? दुगो दुगो दुगो, कसा आहेस तू? कसा आहेस तू? दुगो दुगो दुगो. अरे यो यो श्रवण, यो श्रवण, यो श्रवण, यो श्रवण, यो श्रवण, यो भूषण मा बारका, यो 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 लाजालू बा, यो भूषण, यो पळाला, यो भूषण.
यो यो दुर्ग्या.
मंडळी, आम्ही सकाळी निघालेलो, अजून काय पोचलो नाही. बारा वाजले, अजून एक तास लागेल, चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आहे. वातावरण पण एकदम थंड झालं आता चालू. नारियल बी बघा किती नुसता हिरवा हिरवा सगळ्याकडे दिसायला लागला आता.
काला पाण्याचा समुद्र. ए, काळ्या पाण्याचा समुद्र बघा राईट साईडला.
ए साइड पानी में, उस साइड पानी है, वो सॉल्ट वाटर है.
हाँ? सॉल्ट
वो नीचे है.
ये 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 सॉल्ट नहीं है क्या?
सॉल्ट नहीं है.
यो यो आपला साधा पाणी आहे.
इधर भी शटर है.
यो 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 खारीचा पाणी आहे, नदीचा पाणी आपला, यो समुद्राचा पाणी.
ये नहीं है, वो भी इधर भी शटर है, शटर है.
हा
वो सॉल्ट वाटर आने के टाइम में वो शटर नीचे रखेगा.
हाँ ओके.
वो साइड में ज़्यादा वो फार्मिंग करती है इसलिए.
हा हा हा. हे बघा मित्रांनो, मंडळी, आपण फायनली पोहोचलोय. कसं वाटतं दादा?
हाऊस बोट एकदम भारी,
एकदम मस्त. बंदर पोर्ट एरियावर आपण पोहोचलेलो आहे आता.
एक नंबर आहे वातावरण, एकदम थोडं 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 थंड आहे. पहिले वाटत थोडं थंड नाही, आता जरा फ्रेश होऊ जरा, कारण की आपली जी मेन बस आहे, मेन पब्लिक आहे, ती मागे
परत टाकायला लागेल.
ती आधी मागे.
आहे. अर्धा तास त्यांना लागेल यायला बोलतो, तोपर्यंत मग आपण इथं थोडंफार फिरू वगैरे.
मंडळी दाखवून उतरताना मंडळी दाखव आपली.
हा, हे बघा आपला छोटासा म- महिला मंडळ आपला.
हे जाम.
तुम्हाला होरी बघायची का? होरी बघा कशी असेल आपली होरी. हे बघा, दिसतं का समोर? हे बघा. चला जाऊ जाऊन बघू अजून.
हा
हे बघा, मामाचा जीव किती माझ्यावर. माझ्या डोक्याला खाजे तर पक्की मामाने गांडलेच घेतले. ए हा, भारी वाटतंय.
डार्लिंग आहे माझी.
ए वरती वरती वरती. हा हा, हा. कडक रे बाबा.
आज गाड़ी तेरा भाई चलाएगा.
हा, तुम ना शाम को इधर ही आओ, मैं इधर ही होता है. बघा, आमच्या श्रवणबाईने आमच्या व्यवस्था केली. दाखव रे, कुठे ठेवला पाकिट? हे बघा, शेंगदाणा, वेपर, अजून की थंड्या बाटली कुठे? थंड्या बाटली दाखव, थंड्या बाटली दाखव. हे बघा, कोको कोला.
कोको कोला.
अर्धा पाऊण तास वेट करून आपली बोट लागलेली आहे.
माणसं आलेले आहेत ना, बोट पण आले.
हा, बोट पण म्हणजे नव्हती इथं, बोट बऱ्याच आहे तशा.
फ्लोअर पण आपलाच आहे. काय झोपण्याची गरज नाही ना आराम करण्याची गरज नाही. काय बॅग ठेवायची असतील ठेवा आणि काय एन्जॉय करायचे असेल थोडेफार किंवा तिथं करा बेडरूम मध्ये. ओके, फोटो सेशन वगैरे. पण जेवू तिथं नका, खाली जेवताना वरतीच जेवा, समजलं? वरच्या डेकवर.
आमच्या आमच्या दादाने आम्हाला सगळ्या सूचना वगैरे दिल्यात. आता आम्ही फायनली जातोय, शेवटचे एकदम आहे, बरोबर ना रे?
हो, okay okay, yes yes.
बरोबर बरोबर. Okay okay. अजून बोल काहीतरी English.
No English.
No English, Marathi medium, I can understand.
Yes yes.
मच्छी तल्ले वावीची बोटी.
हे बा माझा ध्यान होतं. बघा एंट्री केल्यानंतर कसं आतमध्ये एक नंबर. आतमध्ये एंट्री केल्यानंतर आम्हाला शूज करायला सांगितलं. ए लपून काय ठेवतोय? दोनशे चेंज आहे तेवढा काही नाही. चल एक दोन असं सात रूम बोलतोय. बघू आपण गावसो आता आपल्याला काही गावतो का? जिमटला काय? जिमटला जिमटला जे चला वरती आपला जाका. आता आम्ही वरच्या याला आलो फ्लोअरला. हे बघा आमची वहिनी साहेब सगळ्यात पहिले आली म्हणून बरं झालं, नाही तर एवढून आपल्याला भेटला नसता. बरोबर ना वहिनी? हो शूटर बघ कसा लावून लावून व्हिडिओ करतो बघ. तेव्हा या साईडला आपला रूम आहे, इथून खालतून आपण आलो, आता इकडून गेलो ना आपण. हे बघा हाय, तुम्ही व्हिडिओ काढले ना? यो यो शूटर होता का निघून व्हिडिओ काढले योच व्हिडिओ पाहिजे म्हणा. हे बघा इथं तुम्ही जेवायला वगैरे बसू शकता मस्त पैकी, टेन्शन नाही. ठीक आहे, पण टेस्ट कशी काय सारखी लागते? लसना ना, लसना पाच रुपयांनी पडला बोल ना. जेवण चालू होतंय आता बघा. चिकन आहे, दाल आहे, एवढे एवढी एवढे भात आहे वगैरे. हे बघा मेन मच्छी आहे ही बघ, हिला मच्छी मच्छी जे मच्छी बोलतो. गद्दारी गद्दारी कर बे. हे बघ एक एकटाच जेवायला, हा एकटाच जेवायला ना, एकटाच जेवायला ना.
सगळ्यात पहिले जेवायला बघ.
यो बघा, यो काला मासा आहे. चिकन भात पापड न कोशिंबीर घेतली मी. पापलेट नाही, मला मासा समजत नाही. यापी सगळा काला मासा म्हणून मी सगळा काला मासा काला मासा होणार रे. हा काला मासा. आमचं जेवण वगैरे एकदम ओके मध्ये झालंय. तर बघा तुम्हाला एक दृश्य दाखवतो, त्याच्यावर तुम्हीच काहीतरी बोला. हे बघा फोटो काढायचा त्याला चांगला आवरा आवरा ऊत आहे तरी पण बघ काल ते टेकू लावले बघ दोन. इ- इ- याला बोलतात इंडियन जुगाड. चांगली व्हिडिओ काढायची सिनेमॅटिक ना. वर्षा बघा कशी आवाज येतो बघा. हे बघ दादा बा आमचा. हे काय या ना हा हे बघ हे बघ हे बघा आपल्या बोटचं नाव बघा. लाईफ बना दूंगा. बोला बोला क्या बोलता भाई? Please speed increase, please increase speed. याला प्रॉपर इंग्लिश येते का या दादाला? याला येते, यो मजा येते आमच्या इंग्लिश.
बाय चहाची सुद्धा आम्हाला तर चहा सुद्धा पण दाखवली नाही वर्षात, लांबच दाखवली बस मधला.
गाडी झोप लागलेली मला, वहिनी आली मला उठवायला. आम्ही पोहोचलोय बघा कॉर्नरला आलो आम्ही. चला बाहेर जाऊन व्हिडिओ बघू कशी आहे येते. बघा, ही बोट होती आपली, आपण आता चेकआउट केलाय बरोबर ना दादा?
बरोबर आहे.
आपण इथून आलो चालत चालत बोटमधून. आता आपली बस लागले. हे बघ आपला राहुल शेठ, हे बघा आपला ट्रॅव्हलर. चलो अगला स्टेशन, कोची.
अगला स्टेशन अपना कोची.
फायनली मित्रांनो बघितलं आपण आता हॉटेलला पोहोचलोय. हे बघा आपली गाडी लागली, आपला मंडळ उतरतोय आता. हे वहिनी साहेब उतरतात, सामान वगैरे काढू आपण मस्तपैकी, चेकिंग करू आणि थोडंसं फ्रेश अप होऊ. आपला मंडळ का आतमध्ये आहे. आपलं नशीब बघा असं एकदम कोणत्या देवाला नारळ फोडून आलो आहे काही माहिती नाही. आपली ट्रॅव्हलर डायरेक्ट आतमध्ये येते ना गावा. मॅनेजमेंट किंग here मामा मामा आमची बॅकबोन म्हणून आमचा होतं जरा, कारण की ती मोठी बस आतमध्ये येणार नाही. त्यांना पार त्या चौकापासून तर पार इथून चालत यायला लागेल. ढगात ढगात तुषार गेली बघ, ढगात ढगात कसा एवा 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 ढगात ढगात. आ.
बघू शकता काही किती मस्त हॉटेल आहे. आता चालू आहे आम्ही.
खूप छान हॉटेल आहे.
मस्त. अजून रूम बघायचे ह्यो सध्या ट्रेंड आहे.
ये तो पहिला जाम है, अभी तो शाम बाकी है. चला आता बघू आपण. एंट्री करू अपना, चलो
अमान मोमिन.
Entry entry.
मैं मैं, मैं कहाँ से करूँ एंट्री, वो संजय भाई करेगा.
<laughs> बघला मामाची पावर आमच्या. यो बघा आमचा मोठी बसच्या मंडळ आला का. यांना बघा कसा बाहेर उभा ठेवलाय ना. आपली एंट्री कशी होती? आपली रॉयल एंट्री होती का नाही? मग यांना असं बाहेर उभा ठेवलंय बघा. आपल्या बॅगा बॅगा आतमध्ये पोहोचल्या पण आम्हाला. अरे आमच्या बॅगा उतरला माणसं आली ती म्हणा बा. मी स- खरंच सांगता व्हिडिओ कर रे, दरवाजा खोलाला माणूस आलता म्हणा. हो बघा अख्खा मंडळ आतमध्ये यायला आता कसा भरला बघा, अख्खा मंडळ आतमध्ये आलाय. मित्रांनो आपल्याला पाचशे सात भेटलाय. ओपन, इसमें ऐसा डालने का हो गया चालू. डुंबे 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 डुंबे. कसा रूम बघा, एक नंबर ना. बघा आतमध्ये आल्यानंतर आपल्याला कॉफी आहे, कॉफीचे पाऊच पण दिलेत. हे बघा हे milk made milk milk powder आहे नेस्लीची आणि कॉफी आहे, शुगर आहे. बघा हे बघा आपली बॅग पण आली बघा कशी वरती. आमचा भूषण भूषण भाऊ आमची कॉफी बनवतोय.
ते आपण पाणी
बाय.
किती बस का?
हा जे चार पाच बनव होतील दौऱ्या. किती मिल्क पावडर आहे? तीन बनतील. मंडळी कॉफी बनवली फायनली आम्ही. मला कडू आवडते म्हणून मी कडू बनवले. बाकीच्यांना सांगितलं शुगर ऍड करा ना पिया. आता आमचं झालं आवरावरी, मी चेंज बी केला, तुम्हाला समजलं असेल.
नाही, मस्त मस्त झाले, एक नंबर.
मस्त आहे ना? आता आपला पिल्लूचा बर्थडे आहे, रात्री बारा नंतर आपल्याला सेलिब्रेट करायचा म्हणून आम्ही केक घ्यायला बाहेर पडतोय. बघूया चला.
उतरायचं आहे तीन नंबरला, माझी रूम तीनला.
हम जा रहे फायनली. खालती जेवायला चालू झालंय बोलतो.
जेवायला.
रेस्टॉरंटमध्ये जाऊ आपण पहिले. जेवण चालू झालंय बोलतोय. पहिले जेवण चालू झालंय, जेवण करू बघू. यो मंडल सगळं इकडं बी लागले.
राहुल गद्दारी करते.
यो जे यो बा राहुल बा, राहुल बा साला फोन नाही करी रे, गपचूप जेवायला आले बा.
एक नंबर लागतं भाई.
हा ना वापस जेवण आले काय?
त्या खाऊन बघ.
यो जे बा सक्काम काय काय तू बोल बोल. ये बा व्हेज मध्ये ऑप्शन बघा आज किती.
रबडी एक नंबर. ही मुंबईला खायला जायला लागतं, समजला ना? आम्ही इथं खाता.
I know I know. बघा व्हेज मध्ये बघा किती ऑप्शन्स आहेत दादा. ना आमचं बघा चिकन राईस भात ना सलाड घेतलं थोडासा मी.
पिल्लू जा चालू आहे
जरा बाहेर जास्त खाणं झालं म्हणून थोडं सलाड खातो.
नरमच असत.
सांग. आम आमच्या ग्रुपमध्ये एका पोराचा बर्थडे, बारक्या पोराचा, त्याचा बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे.
Black forest black black forest cake आणलेला आहे.
हे बघ, याने याने केक ओळखला लागे, हुशार हो.
गेली केक कापाला आम्हाला भेटेल ना?
केक कापायला नाही, केक खायला झाले. पहिली गोष्ट केक खायला झाले. Happy birthday to you, happy birthday.
ए एकच टाकले.
नमस्कार मंडळी, मी झोपलो होतो.
लागी पण तुम्हीच लावली का?
हे बघा,
नाही नाही, याची नव्हती.
यांच्या आवाजामध्ये उठलो मी, झोपलो होतो. पिल्लूचा बर्थडे, केक कापायचा आहे आपल्याला.
ए जे ना.
चला केक. आता दादा बोलतोय की छोटंसं सेलिब्रेशन करू आणि उद्या वापस मोठा सेलिब्रेशन करू. आता पहिला बर्थडे आहे ना तिचा, म्हणून बोलतो प- पहिला बोलतो चांगला केक कापू. हा, काय झालं रडायला?
दादा आवाज येतो बघ, दादा.
इवर
दादाला बोलो, दादाला बोलो.
माझ्यासारखी ती पण झोपली होती, तिला उठवली झोपेतून तर रडायला लागली. पिल्लू से से आहे.
बोल हाय.
हाय गाईस.
चला.
हे विया नाव कोणाचं आहे पण? हिचा पिल्लू नाव आहे. आष्टवा एवढा आष्टवा. Happy birthday to you, happy birthday dear Viya, happy birthday to you.
ती बघ कशी आहे.
तिला जास्त नाही का हो?
काय काय
नको लरेल लरेल.
ए,
यो यो बघा कसा खातो.
झोप मोर गेले माझी, झोपलेलो मस्त. बघा, आमचा मित्रमंडळ जमला होता एवढा.
हा, उद्या दोन.
रात्रीचे बारा सव्वा बारा वाजले तरी पण आमचे मित्र आमच्यासाठी आले होते.
ये बघ कसं आवडतं केक खाता.
हे बघा, कोणता कोणती चाललो इकडे.
द्या.
हे बघू रे, दे इकडे.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
यो यो भांडण करायला आले.
कॅडबरी खाऊ दे.
हे आपला परत मित्र झाला आता दोन दिवस झाले. हे बघा खातो.
जे थोडासा दे.
मस्त लागतो ना. केक भारी आहे.
दे ना.
केक भारी आहे ना.
थोडासा.
मी पण आता केक खाऊन भेटतो. झोपतो मी आता, काय टेन्शन नाही आपल्याला. आता साडेबारा झालेत ऑलमोस्ट.
चला रे.
हा, आज रवी शेठ आपला दुसऱ्या रूममध्ये आहे, कारण की इथे आपण जास्ती माणसं असल्यामुळे त्याने त्याचा बिराट दुसऱ्या ठिकाणी टाकलाय. हे बघा, राहुल मामा बघा, आमचा बड्डे बिड्डे जिरा कोणाचा ढगात सगळ्यांच्या पहिले झोपले बघा कसा. तरी मी सकाळच्या लेट उठतो, लांब टाइमपास करेल. मी पण आता झोपतो मित्रांनो मस्तपैकी. नाही का तुझं गुड नाईट बोल. उद्या आपण अं, आता कोचीला होतो आपण. कोचीमध्ये जे साईट सीन्स म्हणजे छोटे छोटे सीन्स आहेत ते आपण कव्हर करणार आहोत. बघू आता उद्या आपण घर वापसी आपली संध्याकाळी साडेआठ वाजता आपली ट्रेन आहे, तर त्या हिशोबाने आपण बघू जमतो कसा ब्लॉग बनवायला. आजच्या ब्लॉगमध्ये आपण मस्त बोट हाऊस बोट आपण ची सफर पूर्ण केली. आजचा दिवस पण मस्त गेला केरलामध्ये. उद्या शेवटचा दिवस आहे आपला. असं बघायला जाल तर आज शेवटचा दिवस होता. आमच्या तिकीटची बुकिंग आज होणार होती जाण्याची ट्रेनची, पण एक दिवस आपण एक्सटेंड केला आहे, कारण की मामांनी दोन दिवसाची टाकली होती बुकिंग, आज नाही तर उद्या. त्याची काय मला त्यांनी काय सांगितलं नव्हतं की आज आहे का उद्या. मला सांगितलेलं की आजच जायचं आपल्याला घरी, तर मी चार दिवस सुट्टी टाकली होती. आता सांगणार काय उद्या, उद्या म्हणजे एक दिवस वाढला माझ्या सुट्टीचा. अभी देखते, मॅनेज तो करना ही पडेगा. तर हा ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.